नमस्ते, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची शाबूची खिचडी. आपले शाबू मस्त भिजून गेलेला आहे. दोन बटाटे घेतले होते, ते पण एकदम चिरून घेतले. चार पाच मिरच्या घेतल्या, ते पण कुटून घेतलेले आहेत. आणि शेंगदाणे पण आपण मोठाड कुटून घेतलेले आहे, लय बारीक पण नाही, कमी पण नाही. बघा, गॅस चालू करून गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे. मस्त कळ तेल गरम झाल्यानंतर आपल्या त्याच्यामध्ये टाकायचं आहे बटाटे. बटाटा टाकल्यानंतर मस्त आपण भाजून घ्यायचं. बटाट्याला छानपैकी लालसर भाजलं ना, त्याच्यानंतर आपल्याला जे कुटून ठेवले होते ना मिरची आपण ती टाकायची आहे. टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हलवायचं. त्याला व्यवस्थित हलवल्यानंतर एकदम लालसर होऊ द्यायचं. लालसर होऊ झालं ना त्याच्यामध्ये मग आपल्याला टाकायचं चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. बघा, मी मीठ टाकून घेतलं. आता आपल्याला शाबू त्याच्यामध्ये टाकायचा आहे. मस्त आपण शाबू त्याच्यामध्ये टाकायचा, आपण व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं, चारी बाजूने मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, शेअर करा, लाईक करा नक्की. बघू आता आपण कसा बनतो आपला शाबूची खिचडी. बघा, मस्त आपण मिक्स करून घेतलं मी. आता एकदम भाजून घ्यायचं त्याला. थोड्या वेळ भाजल्यानंतर आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे मस्त टाकून दिले मी कढईमध्ये. आता आपल्याला ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आपला शाबू एकदम टेस्टी बनणार आहे आज, कारण आज मला उपवास आहे, त्याच्यासाठी मी बनवलेला आहे शाबूची खिचडी. तेच खाण्यासाठी एकदम, त्यासाठी आज गणेश चतुर्थी आहे, त्याच्यासाठी उपवास धरलेला आहे मी. बघा किती छान झालेला आहे आपला शाबू, एकदम सुटसुटीत झालेला आहे. बघा, छान झालेला आहे एकदम भारी.